उर्दू माध्यमांच्या शाळांवर शासन निर्णयानुसार फक्त उर्दू माध्यमांच्याच उमेदवारांना विषय शिक्षक म्हणून नेमणूक देण्याची कार्यवाही करण्याबाबत गटविकास अधिकारी दापोली व गट शिक्षणाधिकारी दापोली यांची शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी शिष्टमंडळाने भेट घेतली व उर्दू माध्यमाचे शिक्षक न नेमल्यामुळे उद्भवलेल्या समस्या अधिकाऱ्यांपुढे मांडल्या व निवेदन दिले. अधिकाऱ्यांनी आपल्या मागणीप्रमाणे यापुढे कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले व नेमलेल्या अशा लोकांना आम्ही पुढील निर्णय होईपर्यंत पंचायत समिती कार्यालयातच बसून ठेवू, त्यांना शाळेत पाठवणार नाही अशी ग्वाही दिली. मात्र आपण मुलांना शाळेत पाठवावे असे गट शिक्षणाधिकारी श्री बळवंतराव यांनी आवाहन केले. निवेदन देताना दापोली पंचायत समितीचे माजी सभापती अब्दुल रऊफ हजवाने, असलम खान, हुसैन परकार, सना काझी, अकबर सारन, दिलशाद हलदे, शमीम कुरले, हुसैन मिया शिरगावकर, सईद चिकटे, रियाज काझी, रफिक सारन, जहूर कोंडविलकर, इब्राहिम हसबा, मजीद काझी, इरफान शिरगावकर, फैसल मस्तान, अब्दुल समद चिपळूणकर, मुमताज मिरकर, मकसुदा राजपूरकर, शगुफा चौगुले, सोफिया बागकर व अन्य शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी हर्णै, बुरोंडी, केळशी, मांदिवली व फरारे येथील शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी व बहुसंख्य पालक उपस्थित होते. प्रशासनाने आमच्या निवेदनावर सकारात्मक विचार न केल्यास अमर्यादित काळासाठी शाळा बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात येईल असा इशारा संतप्त पालकांनी दिला. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.